विद्यार्थ्यांना?
साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नेहमीच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवताना एक पाऊल पुढे आहे. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या तीन वर्षापासनं आपण आपला कॅम्पस कतार येथे उघडलेला आहे. तसेच इंटरनॅशनल जे विद्यापीठ आहे त्यामध्ये ऑस्ट्रेलियाचं मेलबर्न विद्यापीठ आणि यू एसमध्ये ड्रेक्सल विद्यापीठाबरोबर आपण करार केलेला असून आता येत्या काळापासून त्यांच्याबरोबर जॉईंट डिग्री आणि ड्युएल डिग्रीच्या दृष्टीने आपण एक पाऊल पुढे टाकलेले आहे.
नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात नमूद केल्याप्रमाणे आपल्या शिक्षणाचे आंतरराष्ट्रीयकरण करण्यासाठी आज इथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय केंद्रातर्फे एक नेटवर्किंगचा उपक्रम आयोजित केला आहे, ज्याच्यामध्ये जगातल्या विविध विद्यापीठांचे प्रतिनिधी उपलब्ध राहणार आहेत. तसेच पुणे परिसरातील विविध विद्यापीठांचे कुलगुरू आणि त्यांचे अधिकारी उपस्थित राहणार आहे. हा एक चांगला योग आहे की आंतरराष्ट्रीयकरण शिक्षणाचं करत असताना आपण काय करू शकतो, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने चांगल्या शिक्षणाच्या संधी कशा उपलब्ध ते करू देऊ शकतो. भारतीय शिक्षण हे खूप चांगलं आहे, परंतु आंतरराष्ट्रीय शिक्षण आणि भारतीय शिक्षण याचा सुंदर मिलाफ आपल्याला करून विद्यार्थ्यांना चांगलं रोजगाराभिमुख शिक्षण देता येईल का, याच्यामध्ये माझ्या अंदाजे वेगवेगळे उपक्रम आणि चांगलं नेटवर्किंग या निमित्ताने होण्याची शक्यता आहे. मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आंतरराष्ट्रीय केंद्र व एस वाय ऑनलाईन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुख्य इमारतीच्या आवारात जवळपास चाळीस विद्यापीठांचे युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि इतर देशांतील चाळीस विद्यापीठांचे प्रतिनिधी आणि त्यांचे स्टेक होल्डर हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे आंतरराष्ट्रीयकरणाचं, उच्च शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विविध विभागांशी स सं dual degree, joint degree, joint research या संदर्भामध्ये आपण हा एक दिवसीय एज्युकेशन फेअर आणि interaction with different stake holder यासाठी आज विविध स्टेक होल्डर जम जमणार आहेत. यासाठी आजच्या या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय उच्च शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयकरणाचं त्यांनी महत्त्वाचं काम केलेलं आहे, ते आदरणीय एस बी मुजुमदार सर आहेत, त्याचबरोबर भूषण पटवर्धन सर आहेत, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू नितीन करमळकर, सध्याचे कुलगुरू आदरणीय सुरेश गोसावी सर, प्रकुलगुरू पराग काळकर, कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे आणि इतर सर्व विद्यापीठातले पुणे शहरातले लगतचे जेवढेही विद्यापीठे आहेत, विशेषतः you you Y Vishwakarma युनिव्हर्सिटीचे कुलगुरू, सी ओ ई पीचे कुलगुरू, डी वाय पाटीलचे कुलगुरू, इतर जवळपास दहा ते पंधरा विद्यापीठांचे कुलगुरू या ठिकाणी येऊन विविध विद्यापीठांच्या जे स्टेक होल्डर त्यांच्याशी संवाद साधून आंतरराष्ट्रीय क उच्च शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण कसं जास्त क जास्त प्रमाणात करता येईल, त्यामध्ये student exchange, faculty exchange, joint research याच्यावर जास्त जास्त भर दे देणार आहे.
Over the last fifty, sixty years, Pune has been a favored destination of international students. Why? There are many reasons: equitable climate, traditions, history, and above all, the culture. And therefore, it is, it is very appropriate that Pune University and Online Digital Foundation, Education Foundation have jointly organized this particular function. Congratulations to you, Doctor Gosala. How many countries are represented? U S A, U K, Canada,